नमस्कार मित्रांनो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज आपण अशा घटनेची माहिती सांगणार आहोत की ज्यामध्ये ऐकून तुमच्या अंगाचा थरकाप होईल आणि सख्या भावाचं रक्तच रक्ताचा तहानलेला निघाल्याचं समोर आलंय. घरात बाप्पाचे आगमन झाले आणि याच बाप्पासमोर जमिनीसाठी भावाने सख्या भावाच्या कुटुंबासोबत रक्तरंजित खेळ खेळलाय, ज्यामध्ये गरोदर भावजाई आणि 8 वर्षाच्या पुतण्याला मारून नाल्यात टाकलंय, तर भावाला घरातच रक्ताच्या थारोळ्यात टाकलं. कर्जत तालुक्यातील नेरळ गावामध्ये या भयानक हत्येकांडाची घटना घडली आहे. जैतू पाटील यांना हनुमंत पाटील आणि मदन पाटील अशी दोन मुलं होती. वडिलांनी दोघांची लग्न एकाच वेळी करून दिली. त्यानंतर हनुमंत पाटील हा कामानिमित्त दुसरीकडे राहू लागला, पण त्याचं मन घर जागेत आणि जमिनीत अडकलं होतं. त्यासाठी तो नेहमीच घरामध्ये भांडण करत होता, कारण घर जागा ही मदन पाटील यांच्या नावावर होती, तर शेताच्या वाटण्या अजून झाल्या नव्हत्या. यासाठी सख्खे भाऊ पक्के वैरी बनले होते. या दोघात नेहमीच वाद होत होता. मागील 10-12 वर्षापासून मदन पाटील हे पत्नीसह नेरळ येथे राहण्यास आले होते. त्यांना विवेक हा 8 वर्षाचा मुलगा होता. कुटुंब अगदी सुखात राहत होते. 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी, गणेश स्थापना, यासाठी प्रत्येकाच्या घरात मोठ्या उत्साहाचं वातावरण होतं. यंदाच्या गणेश उत्सवासाठी हनुमंत पाटील हा मदन पाटील या भावाच्या घरी आला होता. त्यामुळे मदन पाटील यांच्या घरात आणखीन आनंदात भर पडल्याचं जाणवत होतं. रात्री गणेशाची आरती झाली, मोदक देखील खाल्ले, पण नीतीला काय मान्य होतं हे मदन पाटील यांना माहीत नव्हतं. याच बाप्पाच्या समोर आपल्या संपूर्ण कुटुंबाचा शेवट होईल हे त्याला माहीत नव्हतं. रात्री जेवण करून सारं कुटुंब झोपलं असताना हनुमंत पाटील याच्या डोक्यात राक्षस जागा झाला. त्याने पहिले आई समान असणाऱ्या मोठ्या वहिनीचा गळा दाबून हत्या केली. त्यानंतर त्याने विवेक या 8 वर्षीय पुतण्याचा खून केला. त्यानंतर सक्का भाऊ मदन पाटील याच्या अंगावर धारदार हाताने वार करून त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलं. त्यानंतर वहिनी आणि पुतण्याचे मृतदेह घरामागील नाल्यात टाकून दिले, तर मदन पाटील यांचा मृतदेह घरातच पडला होता. काल दुपारी नाल्याकडे काही लोक गेले असता त्यांना विवेकचा मृतदेह आढळला. त्याला ग्रामस्थांनी लगेच ओळखले.
काही अंतरावरच त्या मुलाची आई अनिशा पाटील हिचा मृतदेह आढळला. ही खबर मदन पाटील यांना ग्रामस्थ सांगण्यासाठी घरी गेले असता घरामध्ये मात्र मदन पाटील यांचाही मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. या तिहेरी हत्याकांडाने संपूर्ण जिल्हा हादरला असून कर्जत पोलिसांनी योग्य तपास करत सुरुवातीला संपूर्ण माहिती घेतली असता त्यांच्या घरी त्यांचा मोठा भाऊ हनुमंत आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. याच माहितीचा धागा धरून पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतले आणि तपास सुरू केला. या भयानक हत्याकांडाची माहिती त्यानंतर समोर आली. त्यानंतर पोलिसांना त्याने संपूर्ण घटनाक्रम सांगितला. यामध्ये आणखी कोण सामील आहेत का याचा तपास पोलीस करीत आहेत. मात्र या घटनेतून एक गोष्ट समोर येते की केवळ जमिनीसाठी सख्खे नाते देखील विसरले जाते आणि सक्का भाऊ पक्का वैरी बनतो.